मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आमच्याकडे बोलाईचे स्वच्छ, ताजे आणि खात्रीशीर मटण याबरोबरच गावरान चिकन मिळेल. शेतकरी ते थेट ग्राहक. दर सहाशे पन्नास रुपये प्रति किलो. उत्तम दर्जाचे फ्रेश फक्त बोलाई मटण. स्वच्छ, पूर्ण वाढ झालेले, आरोग्यास लाभदायक असणारे रुचकर बोलाईचे मटण. आमच्याकडे यात्रा, पार्टी व इतर कार्यक्रमांसाठी जिवंत बकरे योग्य दरात मिळतील. वेळ सकाळी सात ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत. पत्ता: ब्रह्मचैतन्य रसवंती गृह, शेरीचीवाडी, बिदाल, तालुका माण.
कोरोना महामारीमध्ये भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी कोरोना रुग्णांवरील उपचाराच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केला. दोनशेहून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून विविध सरकारी योजनांमधून निधी लाटला. सरकारने मोफत कोरोना उपचारासाठी सर्व रुग्णालय, कोरोना सेंटरना मोठ्या प्रमाणावर औषधे आणि इंजेक्शन पुरवली होती. तरीही गोरे आणि त्यांच्या साथीदारांनी कोरोनाग्रस्तांकडून उपचाराचे पैसे उकळले, असे गंभीर आरोप करणारी याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल झाली आहे. या याचिकेमुळे भाजपा आमदार गोरे मोठ्या अडचणीत सापडले आहेत. सातारा जिल्ह्यातील मायणी तालुका खटाव येथील दीपक आप्पासाहेब देशमुख यांनी ही याचिका दाखल करून भाजपा आमदार गोरे यांच्या भ्रष्ट कारनाम्यांची पोलखोल केली आहे. याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे शुक्रवार पाच जुलै दोन हजार चोवीसला सुनावणी होणार आहे. कोरोना रुग्णांवरील उपचाराच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करण्यात आला असून मिंधे सरकार घोटाळेखोरांची पाठराखण करीत आहे. या प्रकरणी जयकुमार गोरे यांची पत्नी सोनिया गोरे तसेच घोटाळ्यात सहभागी इतर आरोपींविरुद्ध तातडीने गुन्हे दाखल करावेत, तसेच संपूर्ण गैरव्यवहाराचा सखोल तपास उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायमूर्तींच्या नियंत्रणाखाली करण्यासाठी न्यायालयाने निर्देश द्यावेत, अशी विनंती याचिकेतून केली आहे. याचिकेत अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे आतापर्यंत पोलिसांवर दबाव टाकून कारवाईपासून स्वतःचा बचाव केलेल्या जयकुमार गोरेंचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.